सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. तर महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी सगळ्यात जास्त अडथळे ठरणारी जे काही घटक होता तो म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि त्या निवडणुका अखेर जाहीर झालेल्या आहेत. GR सुद्धा आलेला आहे आणि GRची पूर्णपणे इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत आता पोहोच करणार आहे. सो याच्या आधी 2 महिन्यापूर्वीपासून जेवढे काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबद्दल जे काही माहिती येत होती, वर्तमानपत्र असतील किंवा जे काही टेलिग्राम चॅनल किंवा इतर मुख्यमंत्री वगैरे जे काही असतील त्यांच्याकडून जी इन्फॉर्मेशन होती ती तुमच्यापर्यंत आपण पोहोच केलेली होती. आताच्या घडीला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. साधारण डिसेंबर महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यामध्ये निवडणुका निकाल, त्याच्या अगोदर आचारसंहिता आणि स्थानिक स्वराज्य संस्थांची आदर्श आचारसंहिता सुद्धा आज एक तासापूर्वी आऊट झालेली आहे, लक्षात ठेवा. तर जवळजवळ पाठीमागच्या 2 महिन्यामध्ये 2 वेळा आदर्श आचारसंहितेचे रूल्स काय आहेत, नियम काय आहेत, कलम कायदे हे सगळं तुमच्याबरोबर पोहोच केलेलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये एवढं सगळं न सांगता 5 ते 7 मिनिटांमध्ये पहिला सगळी इन्फॉर्मेशन सांगणार आणि त्याच्यामध्ये सगळा विषय संपवून टाकणार आहे. सो व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे, कारण की ह्या जे काही स्थानिक स्वराज्य संस्थांची आचारसंहिता आहे त्या आचारसंहितेच्या काळामध्ये भरती पडू शकते का, ग्राउंड घेता येतं का, लेखी घेता येते का, त्या पद्धतीने मुलाखती घेता येते का, जॉईनिंग देता येते का, ट्रेनिंग सुरू होता येते का, किंवा जे काही असेल ते सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता बघणार आहोत. तर आचारसंहितेचे जे काही रूल्स आहेत, नियम आहेत, आदेश आहेत, त्याच्यामध्ये फक्त भरतीसाठी जेवढं पॉईंट दिले तेवढंच फक्त एक्सप्लेन करणार आहे. अदर करून जास्त काय घेणार नाही, लक्षात ठेवायचं. थोडीफार बेसिक इन्फॉर्मेशन देऊन मग डायरेक्ट आपण पॉईंटवरती जातोय की भरतीसाठी जे काही नियमावली तयार केले त्यातले काही घटक जे आहेत त्या सगळी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत आपण पोहोच करणार आहे. त्याच पद्धतीनं याच्यामध्ये फिजिकलबद्दल पाठीमागे काही दिलेलं नसलं तरी सुद्धा खूप महत्त्वाचा विषय म्हणजे पाठीमागच्या काही भरत्यांमध्ये आचारसंहितेच्या काळामध्ये ग्राउंड झालेलं होतं का याची इन्फॉर्मेशन तुम्हाला आपण देणार आहोत. आणि मग जसं पाठीमागं 19, 22, 23, 21 किंवा 23, 24 आणि ही 25ची भरती, आता सगळी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत ॲज it is सांगणार महाराष्ट्रातील एकमेव चॅनल आहे. सो आपण जेवढं सांगतोय तेवढंच आतापर्यंत झालेलं आहे. डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये निवडणूक आणि हे ते निकाल बिकाल आणि मग तिथनं पुढं फिजिकलला सुरुवात रिअलमध्ये होण्याची पॉसिबिलिटी जास्त आहे. सो पूर्णपणे इन्फॉर्मेशन आज सगळ्या जेवढी दिली ती तुमच्यापर्यंत ॲज it is झालेलं लक्षात ठेवा. सो हा व्हिडिओ शेवट पण बघायचा आहे, कारण की तुम्हाला एक अंदाज येईल की बाबा आपल्याला एवढे महिने मिळतात किंवा एवढे डेज मिळतात, तर ह्या डेजमध्ये किती वेळा फिजिकल होऊ शकते, किती डेज रेस्ट होणार आणि मग करायचं काय, कोणती टेक्निक वापरायची, कोणता फॉर्मॅट वापरायचा, कोणता फॉर्म्युला वापरायचा, कोणकोणत्या प्रकारचे शेड्यूल पाहिजे जेणेकरून आपली प्रगती होऊ शकेल. लेखीला पण सेम ह्या पद्धतीनं. सो एकदम एकदम 7 ते 8 मिनिटांमध्ये हा व्हिडिओ आपण संपवणार आहे. तर बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सार्वत्रिक निवडणुका 2025 आदर्श आचारसंहितेबाबत एकत्रित आदेश असं त्यांनी दिलेला आहे. तर राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र. तर बघा, ज्या अर्थी भारतीय संविधानाने झालेल्या दुरुस्तीनुसार प्रत्येक राज्यात अनुच्छेद 243 के व अनुच्छेद 243 ZA नुसार राज्य निवडणूक आयोगाची स्थापना करण्यात आली असून राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे आरक्षण, अधीक्षण, संचालन व नियंत्रण यांची जबाबदारी राज्य निवडणूक आयोगावर सोपवण्यात आलेली आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाने सिव्हिल अपील क्रमांक दिलेला आहे त्यांनी श्री किशनसिंह तोमर विरुद्ध अहमदाबाद महानगरपालिका व इतर या याचिकेमध्ये दिनांक 19/10/2006 रोजी दिलेल्या आदेशानुसार राज्य निवडणूक आयोग यांचे अधिकार, शक्ती व दर्जा भारत निवडणूक आयोगाच्या समकक्ष आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता हा पूर्णपणे एवढा मोठा GR न वाचवता जवळजवळ 100+ पाहण्यात लक्षात ठेवा, एवढं न सांगता फक्त आपण जाणणार आहोत की या घडीला भरती क्षेत्रावरती याचा काय परिणाम होणार हे पण तुम्हाला आपण बोलणार आहोत. तर बघा, आदेशमध्ये पण त्यांनी काय दिलेलं आहे, आदर्श आचारसंहितेचे उद्देश पण दिलेला आहे. आचारसंहितेच्या तत्व आणि लागू करण्याबाबतचे उद्देश खालीलप्रमाणे आहेत. हा मुद्दा घेण्याचं कारण असं आहे की ह्या GR वरती सुद्धा क्वेश्चन येण्याची पॉसिबिलिटी जास्त आहे किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवरती सुद्धा कलमाद्वारे वेगवेगळे प्रश्न विचारले जातात आणि मग ट्रेंडिंगला करंट अफेअरला सुद्धा हा प्रश्न येऊ शकतोय. एक मार्कांवरती प्रश्न आला समजा तर तुमच्या पुढे 10 पोरं जाणार, एवढं लक्षात ठेवायचं, लक्षात ठेवा. तर बघा, आचारसंहितेचे तत्व आणि ती लागू करण्याबाबत उद्देश खालीलप्रमाणे आहेत. शांततापूर्व आणि नियमबद्ध आचरण, समान संधी, नागरिकांचा शांततेचा अधिकार, प्रचाराकरता पाळावयाची सभ्यता, निवडणुकीमधील भ्रष्ट आचरण आणि निवडणूक विषय गुन्हे प्रतिबंध करणे, शासकीय यंत्रणा आणि पदाचा दुरुपयोग यावर प्रतिबंध, आचारसंहिता आणि शासन, अशा पद्धतीनं हे उद्देश आहेत, लक्षात ठेवायचं. सो आता एवढं सगळं वाचत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये त्यांनी काही पॉईंट दिलेले आहेत, ते पॉईंट सुद्धा आपण तुमच्यापर्यंत घेऊन येणार, लक्षात ठेवा. तर आचारसंहितेची अंमलबजावणी करण्याबाबतची जबाबदारी ही आता सध्या राज्य निवडणूक आयोगावर आहे आणि मग ह्याच्यानुसार पुढं इलेक्शन होत जाईल. ह्याच्या आधी टप्प्याटप्प्यावरती आपण सगळ्या गोष्टी सांगितलेल्या होत्या की 2 टप्प्यामध्ये, 3 टप्प्यामध्ये होणार आहेत, कारण की मनुष्यबळाची पूर्तता असेल किंवा सगळ्यात जास्त म्हणजे गेले 4-5 वर्ष काहीतरी ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या पेंडिंग होत्या, खूप वर्ष झाले पेंडिंग होत्या. सो उच्च न्यायालयाने ह्यांना सांगितलं होतं सरकारला की काही पण करून पहिला हा मुद्दा तुम्ही पूर्ण करायचा आणि मग बाकीच्या मुद्द्यांना चान्स द्यायचा किंवा प्रिफरन्स द्यायचा, अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी होत्या. सो एकंदरीत 4-4 आठवड्याचं त्यांना एक शेड्यूल दिलेला होता आणि त्याच्यामध्ये त्यांना टेंटेटिव्ह टाइम टेबल सरकारला सादर करायला सांगितलं होतं कोर्टामध्ये आणि त्यांनी केलेलं होतं. त्या पद्धतीनं लवकर लवकर पोलीस भरती पडली आणि मग पुढच्या गोष्टी तुमच्याबरोबर झालेल्या आहेत. त्यानंतर मध्येच तुम्हाला एक गोष्ट सांगितलं होती की सरकारच्या डोक्यामधला प्लॅन यावरती वारंवार मी बोलत होतो या भरतीबद्दल, म्हणजे पोलीस भरतीबद्दल स्पेशल. तर आचारसंहितेच्या अगोदर ॲड पडणार, आचारसंहिता निकालानंतर फिजिकल होणार, त्याच पद्धतीनं आता झालं, लक्षात ठेवायचं, त्याच पद्धतीनं, त्याच्यापेक्षा वेगळं काय झालं नाही. आणि मग त्यावेळी कुणी दुर्लक्ष केलं असेल तर ती पोरं आज पस्तावा करत असतील, नंतर होणार, दिवाळी नंतर होणार निवडणुका, असं होणार तसं होणार वगैरे वगैरे, किंवा आचारसंहिता.
डेज वाढत गेले, आळस येत गेला आणि मग आज पूर्ण आभाळ डोक्यावर घेऊन पळणं चालू आहे. 2-2 3-3 टाइम फिजिकल चालू आहे. आज रात्री महाराष्ट्रात दुसरं सगळ्यात मोठं ग्राउंड मी घेतोय, रात्री 10 ते सकाळी 8, ह्याच्यामध्ये फक्त आणि फक्त 100 मीटर इव्हेंट आणि फक्त आणि फक्त शॉर्टपुट थ्रो यावरती फक्त प्रॅक्टिस असणार आहे. गेल्या मंगळवारी महाराष्ट्रात पहिलं मोठं ग्राउंड घेतलं होतं, रात्री 10 ते सकाळी 8, ह्याच्यामध्ये फक्त 1600 मीटर, 8 मीटर, 1600 मीटर, 800 मीटर एवढेच इव्हेंट घेतलेलं होतं आणि मग stamina workout, core practice, circuit training याचा सगळा समावेश करून रात्रभर ग्राउंड दिलेलं होतं. आणि मग पोरांना एवढा मोठा विश्वास आला की आपण काहीही करू शकतोय, कधीही ग्राउंड लागू दे, आम्ही एनी टाइम ग्राउंड मारू शकतो. यातलं एक उदाहरण आजचं सगळ्यात दुसरं महाराष्ट्रात सगळ्यात मोठं आपण ग्राउंड घेतोय. सो बघा, यानंतर फक्त महत्वाचं म्हणजे आचारसंहितेच्या पिरियडमध्ये भरत्यांबाबत काय सूचना आहेत ते बघूयात आणि बाकी जी आर एवढा काय वाचायची गरज नाही, कारण त्याच्यामध्ये धार्मिक स्थळांचा वापर असेल, प्रचारास बंदी असेल किंवा एकमेकांविरुद्धात काय पद्धतीनं कायदा सुव्यवस्था पाळण्यासाठी जे काही रूल्स असतील ते कशा पद्धतीनं आचरणात आणायला पाहिजे याचे सगळे नियमावली त्याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि मग असं जसं म्हणलो की टप्प्याटप्प्याने इलेक्शन होणार आहे, कारण की ह्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की जागा जास्त आहेत, पेंडिंग आहेत, त्याच पद्धतीने मनुष्यबळाची कमतरता आहे, त्याच पद्धतीनं जे काही मशीन असतील निवडणुकीसाठी वापरायचे ते सुद्धा कमी आहेत. अशा पद्धतीनं ह्या सेटअप लावण्यासाठी 15-15 20-20 दिवसांनी ह्या इलेक्शन होण्याचं संकेत आधीच त्यांनी दिलेले होते. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आचारसंहितेच्या काळामध्ये हे आचारसंहिता आदर्श आचारसंहिता आहे, त्याच्यामधला 21वा पॉईंट तुम्ही बघू शकता. फक्त 21वा पॉईंट बघा आणि बाकी सुद्धा डोळ्याखालून घालून घ्या, कारण की वर्ग 2 वर्ग 3 साठी 1-2 प्रश्न हे आतले येणार, एवढं लक्षात ठेवायचं. येणार म्हणजे येणार, येणाऱ्या भरतीसाठी किंवा ह्यानंतरच्या भरती आहेत त्यासाठी 1-2 प्रश्न याच्यावरती येणार. हा जो काही GR आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकतोय, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल पहिला जॉईन करा, ज्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, 21वा पॉईंट बघा, आचारसंहितेच्या कालावधीमध्ये नेमणुका किंवा भरती करण्याच्या दृष्टीने जाहिराती देणे, मुलाखती घेणे व प्रत्यक्ष नियुक्त्या करण्याबाबत सूचना यांनी दिलेल्या आहेत. बघूया का सांगते, तर आचारसंहितेच्या कालामध्ये शासन सेवेत तसेच निमसरकारी संस्था, शासकीय मंडळे, महामंडळे, सार्वजनिक उपक्रम इत्यादी संस्थांमध्ये कायमस्वरूपी, तात्पुरती किंवा कंत्राटी पद्धतीने भरती करण्याच्या दृष्टीने जाहिराती देणे, मुलाखती घेणे इत्यादी करण्यात येऊ नये. म्हणून सांगितलं होतं की आचारसंहितेच्या अगोदर 4-5 दिवस भरती पाडणार, जेणेकरून जर एका मोठ्या समूहावरती जर अन्याय अत्याचार जर होत असेल, त्याच्या मागण्या मान्य होत नसेल तर हे लोक एकत्र येऊन आंदोलन मोर्चे करू शकत नाही, कारण आचारसंहिता एकदा लागली की त्यांच्यावरती वेगवेगळे कलम दाखल केले जातात आणि मग मुलं घाबरतात आणि मुलं एकत्र येतात, त्यातलाच हा प्रकार आहे. समजलं? सो अशा पद्धतीनं पहिला बघा, आचारसंहिता लागू होण्यापूर्वी शासकीय निमशासकीय पदावर कायमस्वरूपी, तात्पुरती किंवा कंत्राटी पद्धतीने भरती करण्याच्या अनुषंगाने लेखी परीक्षेबाबत पत्र पाठवले असल्यास त्यासाठी लेखी परीक्षा घेण्यास हरकत नाही. बघा, लेखी परीक्षा ही कधीची असणार आहे? या भरत्यांच्या अगोदरचे जे काही टाइम असतील किंवा ज्यांनी भरती पाडली असेल डिपार्टमेंटनं, त्या त्या संबंधित डिपार्टमेंटनं तर आणि तरच फक्त त्यांना लेखी घेता येते. परंतु जे की आयोग आहे, ह्या आयोगाकडून परमिशन घ्यावी लागते लेखी स्वरूपात आणि जास्त करून ह्या एक्झाम होतात, पण ज्या जे आहेत पदं कमी आहेत त्याची फक्त एक्झाम होतात, कारण की त्यांची संख्या कमी असतात, अर्ज कमी असतात, लगेच होतात. म्हणून जी मोठी मोठी असतात त्यांना परमिशन देत नाही. फॉर एक्झाम्पल पोलीस भरती मोठी पद आहेत, 15,631 आहेत, सो देणार नाहीत. जे 100, 200, 300 पद आहेत त्याला देणार परमिशन. सो अशा पद्धतीने बघा, परत एक सांगतोय, आचारसंहितेच्या कालामध्ये शासन सेवेत तसेच निमशासकारी संस्था, शासकीय मंडळे, महामंडळे, सार्वजनिक उपक्रम इत्यादी संस्थांमध्ये कायमस्वरूपी, तात्पुरती किंवा कंत्राटी पद्धतीने भरती करण्याच्या दृष्टिकोनात जाहिराती देणे, मुलाखती घेणे इत्यादी करू नये म्हणून सांगितलेलं आहे. सरळ सरळ करू नये. दुसरा मुद्दा आहे, आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच शासकीय निमशासकीय पदावर कायमस्वरूपी, तात्पुरती किंवा कंत्राटी पद्धतीने भरती करण्याच्या अनुषंगाने लेखी परीक्षेबाबत पत्र पाठवले असल्यास त्यासाठी लेखी परीक्षा घेण्यास हरकत नाही. मात्र मुलाखती घेणे, निकाल जाहीर करणे व प्रत्यक्ष नेमणुका करणे इत्यादी बाबतची कारवाई आचारसंहिता कालावधीत करता येणार नाही. जरी आधीची भरती असेल त्याची लेखी परीक्षा घेता येते, पण आयोगाचे परमिशन घ्यावे लागते, पण त्याचा निकाल जाहीर करता येत नाही, त्यांना नियुक्ती देता येत नाही, मुलाखती घेता येत नाहीत, असं त्यांनी सांगितलेलं लक्षात ठेवा. आता बघा, ज्या संस्थांच्या भरती प्रक्रियेचे वेळापत्रक निश्चित होऊन ते अगोदरच प्रसिद्ध केले असेल अशा प्रकारची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी जाहिरात घेऊन किंवा देऊन लेखी परीक्षा, शारीरिक चाचणी, मुलाखती व निकाल जाहीर केला असला तरी ही नियुक्तीपत्र देता येणार नाहीये. जरी आधीच काय असेल तरी सुद्धा ह्या आचारसंहितेच्या कालावधीमध्ये ह्याची नियुक्तीपत्र देता येणार म्हणून त्यांनी सांगितलं आहे. दुसरा मुद्दा त्याच्यात दिलाय, लेखी परीक्षा, शासकीय चाचणी, शारीरिक चाचणी, मुलाखत इत्यादी प्रक्रिया पूर्ण केली असली तरी निकाल जाहीर करता येणार नाही म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. नंतर बघा 3, लेखी परीक्षा, शारीरिक चाचणी, मुलाखत, निकाल ही प्रक्रिया पूर्ण होऊन नियुक्तीपत्र देखील देण्यात आले असेल तर अशी प्रकरणी संबंधित उमेदवाराला हजर होण्याची मुभा देण्यास हरकत नाही. हे अगोदरच आहे. जर लेखी पत्र तुमचं जे काही लेखी असेल किंवा त्याच पद्धतीने फिजिकल असेल किंवा जे काय असेल ते आचारसंहितेच्या अगोदरचं असेल तर आणि तरच हरकत नाही म्हणतात, पण ह्याच्या पिरियडमध्ये हे जास्त करून होऊ शकत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. 4, ज्या संस्थांनी भरतीसंबंधी वार्षिक कार्यक्रम तयार करून तो जाहीर केला असल्यास आचारसंहितेच्या अंमल कालावधीमध्ये अशा संस्थांना त्याच्या वार्षिक कार्यक्रमानुसार जाहिराती, लेखी परीक्षा, शारीरिक चाचणी, मुलाखती इत्यादी टप्पे पार पाडता येतील, मात्र निकाल जाहीर करता येणार नाही अथवा नियुक्तीपत्र सुद्धा देता येणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. सो आता बघा, ह्याच्यामध्ये बघायला गेलं तर सगळं तुमच्यापर्यंत पॉईंट सांगितल्यात. आता विषय असा आहे की भरतीसाठी फिजिकलचा विषय सांगतोय, महाराष्ट्र पोलीसवरती बघूयात. तर भरती ही आचारसंहितेच्या अगोदरची आहे, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील आणि मग कायदा सुव्यवस्थेसाठी कोण असतं जबाबदार, तर ह्याला पोलिसांवरती एवढं मोठं सगळं काम असतं. सो हेच बघत असतील तर मग पोलीस भरती कशी घेणार, हा पण एक विषय आहे. सो एकंदरीत ही पोलीस भरती डिसेंबरच्या 15 नंतर किंवा डिसेंबर एंड, जसं मी याच्या आधी पण सांगितलं होतं की जोपर्यंत निवडणुकीचं वारं संपत नाही तोपर्यंत फिजिकल सुरू होण्याची शक्यता कमी आहे. सो अशा पद्धतीनं डिसेंबर एंडच्या दरम्यान किंवा जानेवारीच्या पहिल्या 2 आठवड्यामध्ये तुमचं फिजिकल सुरू होणार एवढं लक्षात ठेवायचं. सो आचारसंहितेच्या पिरियडमध्ये काय काय घेता येतं, काय काय घेता येत नाही, किंवा आचारसंहितेमध्ये काही नियम हे चेंज केलेले आहेत गेल्या वेळच्या आचारसंहितेपेक्षा, सो तेही सुद्धा तुमच्यापर्यंत शेवटपर्यंत सांगितलेले आहेत. सो अशा पद्धतीनं जे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत त्यांचं जे काही पुढचं शेड्यूल आहे किंवा आचारसंहिते नियम आहेत ते सुद्धा अपडेटेड आलेले आहेत, ते सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोच केलेले आहेत. आणि एकंदरीत या भरतीमध्ये काय होऊ शकतं, काय होऊ शकतं नाही, काय घेता येत नाही, काय घेता येत नाही, ही सगळी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत दिलेली आहे. सो अजून सुद्धा सांगतोय, तुमच्याकडे 2 महिने हे फिजिकलसाठी आहेत, कमीत कमी 1.75 2 महिने फिजिकलसाठी आहेत आणि 3 ते 3.5 महिने लेखीसाठी आहेत. आत्तासुद्धा तुम्ही मनात घेऊन, डोक्यात घेऊन न घाबरता प्लॅनिंग सेट करून, माइंडसेट करून तुम्हाला वर्दी मिळवता येते, एवढं लक्षात ठेवा. फक्त आत्मविश्वास, जिद्द, चिकाटी ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यामध्ये पाहिजे, सातत्य हे सगळं पाहिजे आणि सोशल मीडियापासून पूर्णपणे लांब. फक्त एवढंच करा, एक दिवस तुमचा असेल लक्षात ठेवायचं. पुढच्या आचारसंहितेमध्ये या पुढच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जे आज वर्दीमध्ये नाहीत ती वर्दीमध्ये तिथे ड्युटीला असतील, एवढा फरक तुम्हाला करायचा आहे, एवढंच सांगतोय. सो महाराष्ट्रासाठी अतिशय महत्त्वाची पोलीस भरतीसाठी आचारसंहितेमधले काही घटक आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोच केलेले आहेत. आणि मग सर फिजिकल झाला तर लेखीचा काय विषय, तर लेखीसुद्धा 3 महिन्यावरती 3-3.5 महिने तुम्हाला भेटून जातील. तर महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या महाराष्ट्रातील सर्व घटकांसाठी 36 जिल्हे पोलीस भरतीसाठी आणि 5च्या 5 घटकांसाठी, त्याच्यामध्ये पोलीस, शिपाई, चालक, SRPF, batsman, कारागृहासाठी 36 जिल्हा आणि सगळ्या घटकांसाठी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी PDF batch तुमच्यासमोर आणलेली आहे. तब्बल 15,323 प्रश्नसंच असलेली PDF आहे, 2000 प्लस पानांचा समावेश आहे आणि याच्यामध्ये सगळेचे सगळे विषय क्लिअर केलेत. Marathi grammar, maths, reasoning, GK GS सगळेचे सगळे, त्याच पद्धतीने पोलीस प्रशासन, तांत्रिक प्रश्न, पाठीमागचे सगळे क्वेश्चन पेपर जे आहेत भरतीला झालेले ते सुद्धा सोडवून दिलेले आहेत. त्याच पद्धतीनं 1986-87 पासून ते 2024 पर्यंतच्या वर्ग 2 वर्ग 3 सुद्धा सगळे प्रश्न सोडवून दिलेले आहेत. अतिसंभाव्य प्रश्न 2025 साठी कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न येऊ शकतात हे सुद्धा त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. आणि मग पाठीमागचा इतिहास 4,500 क्वेश्चनचा होता, त्यावेळी 53 क्वेश्चन आलेले होते आणि यावेळी 15,000 प्लस प्रश्न आहेत, यावेळी 70-75 प्रश्न हे पेपरला आलेच पाहिजे. अशा पद्धतीने सगळं सगळं PDF तयार केलेलं आहे. आणि या PDF सोबत तुम्हाला 99 रुपयाचा डायट पण आपण फुकट देतोय, फ्री देतोय, ज्याची खूप गरज आहे पोरांसाठी, कारण की 100 मीटर, त्याचप्रमाणे 800 मीटर, 1600 मीटर, 3 किलोमीटर, 5 किलोमीटर इव्हेंटसाठी डाएट प्लॅन सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. तो सुद्धा 3 पानांचा डाएट प्लॅन आहे. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत, ग्राउंडच्या अगोदर काय, ग्राउंडच्या नंतर काय, कशा पद्धतीने खायचं, काय खायचं, टायमिंग कसं, किती प्रमाणात खायचं, सगळे सगळे गोष्टी त्याच्यामध्ये आपण दिलेले आहेत. सो ही PDF जी आहे 15,323 प्रश्न प्लस 99 रुपयाचा डाएट प्लॅन असं सगळं मिळून जाते 700 रुपयेपर्यंत. आणि आपण देणार आहे फक्त आणि फक्त 399 रुपये, फक्त आणि फक्त आपले जे काही सबस्क्रायबर असतील त्यांच्यासाठी. सो आता पहिला चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, ज्याला ज्याला ही PDF घ्यायची आहे त्यांना या ऑफरचा फायदा घेऊन घ्यायचा आहे. 399 रुपयामध्ये घर बसल्या 5 मिनिटांमध्ये या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला PDF भेटणार आहे. सो ज्याला ज्याला ही PDF हवी असेल त्यांनी त्यांनी या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करा, 5 मिनिटापर्यंत तुम्हाला ही PDF भेटून जाईल. रात्री 12ला करा, 1ला करा, कधीही मेसेज करा, तुम्हाला ही स्टाफ आपला मदत करणार, लक्षात ठेवायचं. सो ज्याला ज्यांना ही PDF हवी असेल ह्यावेळी लक्षात ठेवायचं, ही त्यातल्या त्यात मोठी भरती आहे, पुढच्या भरत्या ह्या लहान आहेत, तुटपुंज आहेत. यावेळी निकालात यायचं असेल तर एक एक मार्कांचा हिशोब इथं लावावा लागेल, एक एक सेकंदाचा हिशोब इथं लावावा लागेल, तर आणि तरच तुमच्या अंगावरती वर्दी चढणार आहे, लक्षात ठेवा.
सो वेळ न घालवता आजच ह्या जे व्हॉट्सअप नंबर आहे त्याच्यावरती एकच मेसेज करायचा आहे. घर बसल्या तुम्हाला PDF भेटून जाईल. कितीही वेळा वाचा, कितीही वेळा झेरॉक्स मारा, काहीही करा, मोबाईलमध्ये कितीही वेळा वाचा, डिलीट वगैरे काय म्हणून 2 वर्षांनी डिलीट झाली तरी सुद्धा तो पेमेंट स्क्रीनशॉट आपल्याला पाठवा, तुम्हाला 2 मिनिटांमध्ये त्यावेळी सुद्धा PDF भेटणार, लक्षात ठेवायचं. त्यावेळी मोफत भेटणार आहे, कारण तुम्ही वन टाइम पेमेंट करायचं आहे, 10 वेळा करायचं नाही इतर लोकांसारखं की 2 महिन्यांनी डिलीट होणार, 5 महिन्याची बॅच डिलीट होणार, असलं काही गोष्टी नाही आहेत. तर ज्याला ज्याला ही PDF हवी असेल त्यांनी त्यांनी या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर एकच मेसेज करायचा आहे. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या नवीन पोलीस भरतीसाठी आपण शुभेच्छा देतोय आणि इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.